नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने जराही बेसनाचा वापर न करता मस्त खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी करणार आहोत. ही कोथिंबीर वडी तुम्ही एकदा बनवून आठ ते दहा दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तुम्हाला हवं तेव्हा तळून ही कोथिंबीर वडी तुम्ही खाऊ शकता. या पद्धतीने केलेली कोथिंबीर वडी चवीला खूपच मस्त अप्रतिम अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कोथिंबीर वडी करण्यासाठी इथे मी एक मोठी कोथिंबीरची जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. कोथिंबीरच्या अशा ज्या कोवळ्या काड्या असतात त्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत, कारण यामध्ये न्यूट्रिशनचं प्रमाण भरपूर असते. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर एका सुती कापडावरती पसरून याचं पाणी पूर्णपणे सुकवून घ्यायचं आणि नंतर अशा पद्धतीने कोथिंबीर एकदम बारीकसर अशी कापून घ्यायची आहे. तर सगळी कोथिंबीर अशा पद्धतीने बारीक अशी कापून घेतली. आता कोथिंबीरसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आले आणि पाच ते सहा हिरवी मिरची इथे मी घेतली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे, एक ते दीड चमचा अख्खे धने याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे न टाकता याचं वाटण तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीचं वाटण इथे मी करून घेतलं. वाटण थोडंसं जाडसरही असलं तरी काही हरकत नाही. आता या कोथिंबीर वडीसाठी आपण बेसन जराही वापरणार नाही आहोत. त्यासाठी इथे मी या वाटीने तीन वाट्या भिजवलेली चण्याची डाळ घेतली आहे. डाळ तीन ते चार तास भिजवून घेतली. नंतर एका सुती कापडावरती पसरून याचं पाणी पूर्णपणे सुकवून घेतलं. ही जी भिजवलेली डाळ आहे ही तीन वाट्या आहे. तर आता थोडी थोडी करून ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तर बघा, यामध्ये पाणी वगैरे काही न टाकता अशा पद्धतीने रवाळसर अशी डाळ वाटून घेतली. यामध्ये डाळीचे एक दोन दाणे अख्खे राहिले तरी काही हरकत नाही. आता वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये टाकायची आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चिमूट हिंग, एक छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट, दोन चमचे पांढरे तीळ आणि आपली कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत अशी व्हावी त्यासाठी यामध्ये दोन मोठे चमचे किंवा अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे वडी मस्त कुरकुरीत होते. आता ह्या सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं की कापून घेतलेली जी कोथिंबीर आहे ती यामध्ये टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तर बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता पिठाला किती मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. कोथिंबीर वडी करण्यासाठी इथे मी ढोकळ्याची प्लेट घेतली आहे. आता याला तेल लावून ग्रीस करायचं आहे, म्हणजे आपली वडी याला चिकटली नाही पाहिजे. तुमच्याकडे अशी ढोकळ्याची प्लेट नसेल तर स्टीलचं ताट किंवा एखादा स्टीलचा पसरट डबा घेतला तरी काही हरकत नाही. तयार कोथिंबीर वडीचं मिश्रण या प्लेटमध्ये ओतायचं आहे आणि सगळीकडे एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने एकसारखं मिश्रण पसरून घेतलं की या स्टेजला तुम्ही याच्यावरती पांढरे तीळ टाकून थोडेसे पसरवून घ्या. मी पांढरे तीळ टाकायला विसरली. आता वडी वाफवण्यासाठी भांड्यामध्ये खाली पाणी गरम करून घेतलं. आता या भांड्यामध्ये जी वडीची प्लेट आहे ती अगदी व्यवस्थित ठेवायची आहे. आता या स्टेजला सुद्धा तुम्ही याच्यावरती तीळ टाकू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून एक बारा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती ही वडी वाफवून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवरती पूर्ण पंधरा मिनिटे ही वडी मी वाफवून घेतली. मधात लक्ष आल्यावरती याच्यावरती मी तीळ पसरवून घेतले. आता वडी शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी यावरती टूथपिक घालून पाहायची आहे. टूथपिक व्यवस्थित स्वच्छ आली म्हणजे आपली वडी व्यवस्थित शिजली आहे. आता ही बाहेर काढून थंड करून घ्यायची. वडी थंड झाली की आता ही वडी आपण कट करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार ह्या वड्या कट करू शकता, लहान किंवा मोठ्या, तुम्हाला जशा हव्या असतील त्या पद्धतीने ह्या वड्या कट करायच्या आहेत. मी इथे चौकोनी आकारामध्ये ही वडी कट करून घेतली. बघा, वडी ताटाची अगदी सहज निघत आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि खूपच मस्त अशा आपल्या ह्या वड्या फुगल्या आहेत. बघा, मस्त असे लेयर्स वड्यांना पडले आहेत. तर अशा पद्धतीने वड्या कट करून घेतल्या की एका हवाबंद डब्यामध्ये भरून ह्या वड्या फ्रीजमध्ये तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला हवा तेव्हा तळून ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. तुमच्या घरी जर पाहुणे येणार असेल तर आदल्या दिवशीच ह्या वड्या करून फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर आयत्या वेळेस तुम्ही ह्या वड्या तळू शकता. वड्या तळण्यासाठी तेल मस्त असं गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि एका वेळेस कढईमध्ये बसतील तेवढ्याच वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. वड्या तळताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, कारण हाय फ्लेमवरती जर वड्या तळल्या तर त्या लवकर लालसर होतात, आतमध्ये कच्च्याच राहतात आणि खूप स्लो फ्लेमवर जर वड्या तळल्या तर त्या तेलकट होतात. त्यामुळे वड्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने अलट पलट करून दोन्ही बाजूने मस्त छान लालसर रंगाच्या आणि कुरकुरीत होईपर्यंत ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, मीडियम गॅसवरती मस्त अलट पलट करून दोन्ही बाजूने वड्या व्यवस्थित अशा तळून घेतल्या. खूपच मस्त अशा वड्या झाल्या आहेत, मस्त कुरकुरीत अशा झाल्या आहेत. तर आता ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने सगळ्या वड्या आपण तळणार आहोत. तर इथे तयार आहेत आपल्या अगदी शंभर टक्के वेगळ्या पद्धतीने केलेल्या बेसनाचा जराही वापर न करता मस्त चविष्ट खमंग कुरकुरीत अशा कोथिंबीर वड्या. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी या पद्धतीने कोथिंबीर वडी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ही वडी खाल्ल्यानंतर तुम्हाला पाहुणेसुद्धा विचारतील की वडी कशी बनवली, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. याआधी मी तुमच्यासोबत न वाफवता न तळता वेगळ्या पद्धतीने कोथिंबीर वडीची रेसिपी शेअर केलेली आहे. ती रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.